हा, तुम्ही पुरंदर स्टेडियमचा मुद्दा सांगत होते. हा.
29 ऑक्टोबर 1954 रोजी बाबासाहेबांना शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीनं 1,18,000ची थैली भेट म्हणून दिली आणि त्यावेळचे प्रमुख मुंबई प्रदेशचे शेड्यूल कास्ट फेडरेशनचे अध्यक्ष RD Bhandare साहेब यांच्या हस्ते दिली आणि त्याचा फोटो उपलब्ध आहे.
प्रसिद्ध फोटो.
हा, आणि त्यावेळी बाबासाहेबांनी जे भाषण केलं त्यावेळी ते गैरवरलेले होते. मी 17 वर्षाचा होतो, कळत कळत चाललो होतो, मला कार्यकर्ता होतो नुकताच, त्यामुळे मला बाबासाहेब ते गैरवरले ते मी स्वतः पाहिले. आणि त्याच्या अगोदर 55 पण ऐक, आपलं त्याच्या अगोदर 52 पण मी त्यांना सभातून पाहिलेले आहे, निवडणूक प्रचाराच्या, आलं की नाही, अशोक मेहता वगैरे आणखी जे कोणी असतील नसतील त्यांच्याबरोबर पाहिलेले. त्याच्यामुळे त्यांच्या भाषणं ऐकायला मिळाली. नरे पार्कचं ऐकलं, शिवाजी पार्कचं 51 साली राजीनामा दिलं ते ऐकलं, 14,000 याचं गिरगाव चौपाटीचं ऐकलं. मी त्यावेळची बरीचशी भाषणं त्यांची ऐकायला मिळाली. आज आलं आता त्याच्यामुळे बाबासाहेबांना सातत्याने बघायला मिळालं, 56 सालापर्यंत ऐकायला मिळालं, बघायला मिळालं. आणि ही दोन्ही मंडळी जे होती, भैयासाहेब पण त्यांचे चिरंजीव आणि इंदळेकरांचे बाबासाहेबांचे जवळ नेहमी, बाबासाहेबांच्याकडे ते नेहमी जातात येतात. महात्म्याची पंचायत समितीचे त्यांचे मोठे बंधू सेक्रेटरी होते संभाजी गायकवाड जे आहेत ना, ते त्यांनी महात्म्याची पंचायत समिती काढली होती 41 साली. नाव काय, महात्म्याची पंचायत समिती. नंतर कन्वर्ट केली बहुजन आपलं बहुजन पंचायत समिती कोकणस्थ लोकांची. त्या तीन कोकणातले तीन जिल्हे होते, ठाणे, कुलाबा आणि रत्नागिरी. आता पालघर, ठाणे, मुंबईचे 2 जिल्हे, कुलाबाचं झालं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे एवढा मोठा परिसर झालेला आहे आताच्या काळात. मला संपूर्ण डिटेल माहिती आहे. साताऱ्याचे पण 2 झाले, उत्तर सातारा, दक्षिण सातारा. उत्तर साताऱ्याला सातारा नाव दिलं, दक्षिणला सांगली नाव दिलं. हे सगळे माझ्या हयातीतल्या गोष्टी आहेत. आणि बाबासाहेबांनी जवळून पाहिल्यामुळं काय, त्यावेळेचा माहोलच असा होता की प्रत्येकाला त्यांच्या प्रचंड व्यक्तिमत्वाबद्दल आदर वाटत होता. त्यांची वाणी ऐकायला मिळाली, त्यांचं प्रत्यक्ष त्यांना समोरून बघायला मिळालं. फार मोठं भाग्य आहे माझ्या पिढीचं.
आता आम्हाला ते भाग्य प्राप्त झालं याचा अर्थ तुम्हाला ते मिळालं नाही म्हणजे तुमचा दोष नाही, तुमचा नंतर जन्म झाला. पण बाबासाहेब जिवंत आहेत. बघा माझं भाषण येतं याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो. माझ्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचं मला एक अभिमान आहे की आता 8, 9, 10 वर्षापूर्वी माझं KBC म्हणजे कुर्ला बँड्रा कॉम्प्लेक्सच्या ठिकाणी माझं जे सेलटॅक्सचं ऑफिस आहे गव्हर्नमेंटचं, महाराष्ट्र शासनाचं, तिथं एंट्री होते ना प्रवेशद्वार, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक तैलचित्राचं अनावरण केलेलं आहे. ते माझ्या हस्ते झालं 7 डिसेंबर, काय तारीख वगैरे सगळे माझ्याकडे, आणि त्याचे फोटो पण आहेत सगळे माझ्याकडे. कळलं? आणि त्यावेळी जे मी भाषण केलं त्यावेळी कमिशनर वगैरे ऐकायला होते सगळे, सेलटॅक्स सगळे अधिकारी, ब्राह्मण समाजातल्या स्त्रिया पाया पडल्या माझ्या. त्यामुळं काय माणूस हा बोलतो, अक्षरशः बायकांच्या डोळ्यातून पाणी येतं, रडायला लागल्या. म्हणजे बाबासाहेब समजावून सांगताना की स्त्रिया करता त्यांनी काय केलं, कोणी कुठल्याही समाजाच्या असतील, त्या शेड्यूल कास्टच्या असतील, शेड्यूल ट्राईबच्या असतील, मागासवर्गीय असतील, उच्च सुवर्ण समाजातल्या असतील, ब्राह्मण समाजातल्या असतील, पण सर्व महिलांच्यासाठी बाबासाहेबांनी पितृवत प्रेम केलं आणि त्यांना लागणाऱ्या सगळ्या सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत त्यांच्या अखत्यारीत संविधानामध्ये सुद्धा. म्हणून तुम्हाला काहीही न करता तुम्ही मतदान करू शकता, काही न करता तुम्ही शिक्षण घेऊ शकता, तुम्ही उच्च पदस्थ होऊ शकता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी बाबासाहेब तुमच्या. आणि मी ते असं बोलत होतो, त्यामुळे तुम्हाला बाबासाहेबांच्याबद्दल निश्चित आदर आहे ते मी समजू शकतो. अरे अक्षरशः रडल्या बाया हो, ब्राह्मण बाया रडल्या बोला. आणि माझं भाषण झाल्यानंतर अक्षर पायाला तिथं तरुण पोरं पण बोलतात, तुम्ही इतकं सुंदर बोलला की आमच्या अंगावर काटे उभे राहिले, रोमांच उभे राहिले. मी इतकं इमोशन बोलत होतो आणि तात्विक पण बोलत होतो, लढा आणखी लढा, त्याग करा आणखी त्याग करा, लढल्याशिवाय त्याग केल्याशिवाय तुम्हाला काहीही प्राप्त होणार नाही. हा बाबासाहेबांचा संदेश घेऊन जगलेली माझी पिढी धन्य धन्य धन्य. आम्ही बाबासाहेबांना पाहिलं, ऐकलं, कदाचित हा योग असेल, परंतु तो योग तुम्हालाही प्राप्त झालेला आहे. कारण बाबासाहेबांना आम्ही जेवढं पाहिलं ऐकलं ते त्यांना एक मर्यादा होती, परंतु तुम्हाला जे पाहायला मिळतात ते अमर्याद पाहायला मिळतात. काय शब्द आहे, काय डायलॉग आहे, लक्षात आलं का मी काय बोलतो ते? आज तुम्हाला अनेक अनेक माध्यमातून ते पाहायला मिळतात की जे आम्हाला पण पाहायला मिळालं नाही.
तुमचं पाहणं तुमच्याशी संबंधित होतं, पण आता आम्हाला सगळ्यांचं, परंतु ते ओरिजिनल ते ओरिजिनल म्हणजे तुम्हाला जे ओरिजिनल ते वातावरण पाहायला मिळालं, तुम्हाला आता बाबासाहेबांनी तुम्हाला विचारलं म्हटल्यानंतर तुमच्या दृष्टीने ते फार मोठा प्रेरणास्रोत आहे, त्यामुळे ते त्याचं महत्व वेगळंच.
ते बाबा हा हा तेव्हा मग अहो मी आता आता माझी तरी प्रॅक्टिस गेली बरेच दिवस, आता काय कुठं बोलणं नाही, काय नाही. पण मी एकदा बोलायला लागलो ना, पण टॉपिक आणि मी आधी विषय बदलत नाही. आता हा विषय कसा आहे, फार मोठा व्हास्ट विषय आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो की माझं पुस्तक लिहायचं आहे बघा, मी लिहिलेलं आहे काय काय गोष्टी, तर मी त्याचं स्क्रिप्ट तयार करतोय.
मोठा विषय.
तुमची माझी स्क्रिप्ट, दादासाहेब रुपीची माझी स्क्रिप्ट, DC कांबळीची माझी स्क्रिप्ट, भंडारी साहेब, मग त्याची एडिटिंग कसं करायचं आणि त्यांचा कुठं कुठं कुठल्या प्रकरणामध्ये कसा कसा संबंध आला, दीक्षा. आता मी हे बोलतोय, हे स्क्रिप्ट हे सहज सहज बोलतोय, अनेक मुद्दे आहेत, पण ते कसं आलं पाहिजे, एकदम सिस्टमॅटिकल आलं पाहिजे.
अनेक मुद्दे एकत्र संकलन हे हा सेपरेट. बरोबर.
आता त्यामध्ये मांडणी करायची आपल्याला आणि पुस्तकामध्ये देखील ते मी मानतो.
बरोबर.
म्हणून मी काय बोलतो की नुसतं ते काय माहिती नाही, that is not information, तंत्रज्ञान नाही, ते संपूर्ण मनापासून बाबासाहेब तिथं आले पाहिजे, ती चळवळ आली पाहिजे, मी आलो पाहिजे आणि माझ्याबरोबरची पिढी आली पाहिजे. आम्ही काय उपकार नाही केले, पण आम्ही जे भोगलं अनुभवलं, मग गावाला गेलो, पाण्याचा प्रश्न आला. माझ्या अगोदर 10 वर्ष अगोदर झाली होती ना पाण्याची चळवळ 27 सालची.